यांचा जो पुतळ्याचा या ठिकाणी विटंबना झालेली आहे. पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर जो महात्मा गांधींचा पुतळा आहे त्या ठिकाणी ज्या मनोरुग्णांनी महात्मा गांधींचे विचार संपवण्याकरता कोयत्याने पहिल्या पायावर वार केला, त्यांचा छातीवर आणि नंतर मान मानेवर वार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर महात्मा गांधीचे विचार नथुराम गोडसेसारखे अनेक पिलावळं जन्म घेतील, पण महान महात्मा गांधींचा विचार कधी संपवू शकत नाही. महात्मा गांधींनी ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. पंच्याहत्तर वर्ष झालं देशामध्ये जिथं जाईल तिथं महात्मा गांधींचे विचार आणि त्यांचे स्टॅच्यू व पुतळे आहेत. त्यामुळं असे कितीतरी मनोरुग्ण तयार झाले तर या देशाला महात्मा गांधीचे विचार कोणी संपवू शकणार नाही. आणि अशा मनोरुग्णावर कडक कारवाई करावून आम्ही या ठिकाणी आमचे Solapur शहराचे सी पी साहेबांना आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवेदन दिलं आहे की अशा मनोरुग्णांना नॉन बेलेबल गुन्हे या ठिकाणी दाखल करावेत, जेणेकरून ज्या महापुरुषांनी या देशासाठी बलिदान दिलं, या देशासाठी मोठं त्याग केलं, स्वतःच्या घराची आहुती दिली, अशा लोकांचे वारंवार महापुरुषाचे ह्या महाराष्ट्रामध्ये अपमानास्पद असे वागणूक काही लोक देत आहेत आणि ठराविक महापुरुषाला ह्या ठिकाणी टार्गेट केलं जात आहे, ते देखील आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावं म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे.